नमस्कार मित्रांनो, मी मॉर्निंग वॉक करायला आता बाहेर पडलो आहे. थोडा उशीर झाला आहे मला आज मॉर्निंग वॉक करण्यासाठी, कारण थोडा रात्री उशीर झाला झोपायला आणि मग साहजिक आहे सकाळी उठायला उशीर होणारच आहे. आणि मग तरीसुद्धा मी माझा मॉर्निंग वॉक चुकवायचा नाही असं ठरवलं आणि बाहेर पडलो. आणि मला काही बोलायचं पण होतं मुळात, म्हणजे मी रात्री झोपताना एक व्हिडिओ पाहिला. इन्स्टावर ज्या व्हिडिओज येतात ना, त्या व्हिडिओज मी पाहत असताना एक न्यूज माझ्या डोळ्यासमोरून गेली आणि अक्षरशः मागच्या तीन महिन्यापासून आमच्याकडे ह्याच न्यूज चालू आहेत आणि याच्यावर आम्ही बारकाईने लक्ष देऊन त्या गोष्टी पाहत असतो. रात्री त्या गोष्टी बघताना एकदम सडनली न्यूज अशी होती की संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं ना, त्याचे फोटोज व्हायरल झालेत आणि ते न्यूज चॅनलच्या हाती लागलेत. <coughs> तर हे पाहिल्यानंतर मी सुद्धा अवाक झालो. ॲक्च्युली ते एन डी टी व्हीवर मी पाहत होतो, तर ती न्यूज अँकर जी होती ती ढसाढसा रडत होती आणि तिचे अश्रू थांबत नव्हते. आणि इकडे धनंजय देशमुख, संतोष देशमुखचे भाऊ, यांचे तर अश्रू अजीब म्हणजे एवढ्या याने तर रडत होते ना की ते पाहून मला सुद्धा असं भरून आलं होतं. अक्षरशः डोळ्यातनं पाणी वाहत होतं. विचार करण्याच्या पलीकडे आहे. ज्यावेळेस ही घटना तीन महिन्यापासून हा घटनाक्रम आमच्या समोर येतोय, आम्ही पाहतोय न्यूजमध्ये, त्याचा सिरियसनेस तेवढा नव्हता कदाचित, का तर ती गोष्ट पुढे आली नव्हती. प्र- आरोप प्रत्यारोप, जातीवाद या गोष्टी होत होत्या, खूप होत होत्या आणि प्रत्येकजण आपल्या जातीच्या चौकटीतून या गोष्टीचा विचार करत होता की असं झालं असेल, तसं झालं असेल, मग यानंच खोडी केली असेल, त्यानंच काहीतरी केलं असेल, या गोष्टींचा विचार केला जात होता. काल जे फोटो मी पाहिलेत ना आणि ज्या पद्धतीनं ही घटना घडली आहे ना, अमानुष आहे, क्रूरता आहे. या क्रूरतेला कोणतेही शब्द नाहीयेत आणि कोणतीही संवेदनशीलता बाळगण्याचं कारणही नाहीये. कुणासाठी बाळगायची? अरे माणूस म्हणून जगायला शिका, माणूस म्हणून वावरायला शिका. अरे वारकरी संप्रदायातले लोक आहेत ना आपण, लाखो संख्येनं आपण वारीमध्ये सामील होतो आणि मग का म्हणून तुमच्या मस्तकांमध्ये या गोष्टी बसत नाहीयेत? ज्या तुकोबांनी, ज्या ज्ञानेश्वरांनी ह्या गोष्टी सर्व आपल्याला आयुष्यभर सांगितल्यात, ज्यांच्या सोबत अन्याय झाला तरी सुद्धा ते डगमगले नाहीत, त्यांनी समाजाला सुधारण्यासाठी या गोष्टी लिहून ठेवल्यात. अरे लोभमायेतून बाहेर पडा रे, मीपणातून बाहेर पडा, माणूस म्हणून जगा. असेल तुमच्या दुश्मन एकमेकांसोबत, असतील तुमचे वैचारिक वाद, असतील तुमचे काही सामाजिक वाद, पण अशा गोष्टी अशा पद्धतीने त्या हँडल करायच्या.
जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? एकीकडे महाराष्ट्रामध्ये आपल्या स्त्रियांवर, आपल्या महिलांवर अत्याचार होत आहेत, त्यांना कोणी वाली नाहीये. आपण शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो, शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो. त्याच महा शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहून असा राग येतो ना की महिलांवर होतात अत्याचार आणि आपण गप्प आहेत, शंड आहेत आपण. इथून पुढे जातीमध्ये भांडण्यापेक्षा, समाजांमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा माणूस म्हणून कसं जगता येईल ह्याचा विचार करा. आता आजकाल जमिनीवरनं वाद होत आहेत, भावभावांमध्ये भांडणं होत आहेत, बहीण भावांमध्ये भांडणं होत आहेत. अरे किती पैसा कमवायचा आहे तुम्हाला आणि कुठं जायचं रे पैसा कमवून? काय करायचं त्या पैशाचं? हा, जगण्या एवढा पैसा मिळालाय ना, आनंदी राहा, समाधानी राहा. राजकीय नेत्यांना जर हे अशा पद्धतीचं राजकारण करायचं असेल आणि अशा पद्धतीचं राजकारण म्हणजेच राजकारण असतं असं जर वाटत असेल तर हे राजकारणच नकोय. राजेशाही आणा परत, हुकुमशाही आणा परत, बरी होती ती. मग त्यांच्या विरोधात गेलं की मारायचे, जमत होतं ते. आणि लोकशाहीचं काय, याला याला लोकशाही म्हणायचं. लोकशाहीमध्ये आपण वावरताना आपले वैचारिक मतभेद असतील तर ते बोलून दाखवले पाहिजेत, कुठेतरी ते मांडले पाहिजेत. त्याच्यासाठी एक व्यवस्था आहे, एक सिस्टीम आहे आणि ती व्यवस्था आपण हातात घेतो एकविसाव्या शतकामध्ये. कोणाला कसं मारायचं हे आपण ठरवतो. लाज वाटली पाहिजे. लोकशाहीला जर जिवंत ठेवायचं असेल ना तर हे अशा हे जे असे घटक आहेत ना आपल्या समाजामध्ये वावरतायत, हे सगळं सर्व घटक ठेचून मारले पाहिजेत, यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. मला शासनाला विनंती करायची, प्रशासनाला विनंती करायची, हे अशा वृत्ती आहेत ज्या, ह्या अशा प्रवृत्ती ज्या आहेत या प्रवृत्ती ठेचून काढा, यांना कठोर शिक्षा करा, जेणेकरून येणाऱ्या पिढ्या या समाधानी जगतील. काळजी घ्या स्वतःची मित्रांनो. समाजामध्ये एवढे घाण लोक आहेत ना, समाजामध्ये एवढी भीती निर्माण करून टाकली आहे. अरे माणूस म्हणून आपण जगायचं की नाही? कुत्रे मांजर आहेत का आपण? आपल्याला आपले विचार मांडण्याचे, आपल्याला कोणत्या सत्याची बाजू मांडण्याचा अधिकार नाहीये, कोणत्या सत्यासाठी लढण्याचा अधिकार नाहीये. आपण एखाद्या सत्य घटनेसाठी लढायला गेलो तर आपला असा बळी जाणार, म्हणून आपण भांडायचं नाही. आणि तुम्ही दिलं काय आम्हाला एवढ्या वर्षामध्ये? तुम्ही आम्हाला राजकीय नेता म्हणून दिलं काय? आमचे सडलेले ते ते तसले घाणेरडे रस्ते, पाण्याची व्यवस्था नाही आमच्याकडे, लाईट नसते आमच्याकडे, आमचा शेतकरी आत्महत्या करतो. तुम्ही काय दिलं आम्हाला इतक्या वर्षामध्ये? तर हा ही पद्धत, ह्या पद्धतीनं राजकारण म्हणजे ज्यांनी आवाज उठवायचा त्याचा आवाज दाबायचा. अरे मूर्खांनो सुधरा रे. यामुळे आपली प्रतिमा मलिन होत चालली आहे, लक्षात ठेवा. बीडचं नाव घ्यायला लोक घाबरतायत आणि आम्ही सांगायला घाबरतोय. काय म्हणून सांगायचं रे मी बीडचा आहे ही? हा कलंक लावलाय तुम्ही आम्हाला. माणूस म्हणून आम्हाला जगता येत नाही बाहेर. आणि वरून पुन्हा म्हणायचं बीडची बदनामी करू नका, बीडची बदनामी करू नका. अरे का नाही करायची बीडची बदनामी? होते ती ऑटोमॅटिकली, तुम्ही करताय.
एक समाजकारण करून दाखवा, एक चांगलं समाजकारण, एक चांगलं सामाजिक काम करून दाखवा ज्याच्यामधून तुमची वाहवा होईल. आणि माझा टार्गेट कुणी एक पर्टिक्युलर नेता नाहीये. आमच्या बीडमधील सर्व नेते, सर्व आमदार आतापर्यंत जे होते, आत्ता आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे, राजकारण करा पण हे अशा पद्धतीने नका करू. विकासाचं राजकारण करा, तुमच्या मागं आम्ही उभे राहू, तुमचे पाय धुवून पिऊ, पण तुम्ही विकास करा ना थोडा तरी. अरे तुमच्याच पिढ्या, तुम्हीच राजकारणी, तुमचेच आमदार, तुमचेच नगरसेवक, तुमचेच सगळ्या गोष्टी होत चालल्यात, दुसऱ्यांना काही वाव आहे? आणि एखादा चांगला माणूस राजकारणात येतोय, चांगलं काम करतोय, तर त्याला तुम्ही अशा पद्धतीनं मारणार का रे? माझ्या मनामध्ये रात्रभर ती गोष्ट चालू होती म्हणून मी ही खदखद आज मांडली आहे. रात्रभर माझ्या डोक्यात विचार येतोय, कसं मारलं यार, याच्यासाठी आपण जगतोय माणूस म्हणून, ह्या समाजात वावरतोय. अरे कुणाच्या घरचं माणूस गेल्यानंतर त्याला कळतं रे काय झालंय ते, त्याचं दुःख नाहीच कुणी वाटून घेऊ शकत. मारेकऱ्यांचं वय काय आहे? अरे सगळे तिशीच्या आतलेत, पंचवीशीच्या आतलेत, काही म्हणजे मोस्टली एखादा दुसरा पंचवीसाच्या पुढे असेल. अशा लोकांची ही मेंटॅलिटी तयार होते, ह्या अशा पद्धतीनं हिंसा करण्याची डेअरिंग तयार होते. कोणामुळे तयार होते, कशामुळे तयार होते? आम्ही त्या वयामध्ये असताना आम्ही शिक्षणाचा विचार करत होतो, करिअरचा विचार करत होतो, काहीतरी करण्याचा विचार करत होतो. अरे कुणाला शिवी द्यायची सुद्धा आमची हिंमत नव्हती. का तू घर घरचे संस्कार तसे होते ना. आणि तुम्ही सरळ सरळ मारता एखाद्याला, तरी तुमच्या घरचे तुम्हाला काही बोलत नाहीत. सोडून दिले का काय तुम्हाला वाऱ्यावर? वळू आहेत का काय तुम्ही? आई वडिलांनी विचार केला पाहिजे या गोष्टींवर. आपण आपल्या मुलांना काय संस्कार देतोय, कुणासोबत पाठवतोय, कुणासोबत ते राहतायत, कुणाची संगत आहे त्यांची, एवढा थोडा विचार करा रे, समाज म्हणून तरी करा. आपल्या समाजामध्ये अशा घाण वृत्ती आणू नका. अवघड आहे यार तुमचं. शिका, प्रायश्चित्त नाही या गोष्टीला. आता शिक्षा झालीच पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये चूक कुणाची आहे, काय आहे, या गोष्टीचा विचार करू नका आता. तर मित्रांनो एवढं बोलून थांबतो. हिंमत नाही अशा गोष्टी फेस करण्याची. आता किती भोगलंय त्या परिवारांना, किती गोष्टी फेस केल्यात, किती नाहक त्रास झालाय त्यांना, किती मोठ्या शक्तींपुढे ते झुंज देत आहे. विचार करा यार, विचार करा, खूप मोठी गोष्ट आहे. आणि माणूस म्हणून जगा. धन्यवाद.